काही सासा आपलं पोरग जन्मल्यापासून पोरग एकवीस बावीस काय जे पंचवीस वर्षाचं होईपर्यंत सून येण्याची वाट बघतात की बाया मला सून कधी येईल, सून आलं की असं, सून आलं की तसं. मग आता त्या पोराला बायको बघायला जातात, म्हणजे सून बघायला जातात. त्या सुनेची लय चौकशी करणार, कशी आहे मुलगी, काय करती, कसा स्वभाव आहे, अशी आहे का तशी आहे का, कशी तरी एखादी मुलगी पास करतात आणि थाटामाटात वाजत गाजत तिला घरी घेऊन येतात, तिचं स्वागत करतात. मग एवढं सगळं लाखावर खर्च करतात आणि एवढं सगळं करून बी सुनाला दुश्मन का समजतात? अहो काही दिवस तिच्या सोबत राहा, तिला जाणून घ्या, पण तसं नाही. लग्नाला आलेले पाहुणे रावळे एकदा का घराच्या बाहेर पडले की ह्यांची सुनबरोबर दुश्मनी चालू झालीच. नवेचे नऊ दिवस फक्त त्या सुनाशी प्रेमानं वागतात. एक चार पाच वर्ष तरी तिच्याबरोबर राहा, तिला समजून घेण्याचा प्रयत्न करा. अहो तिनं आईबापाच्या घरी संसार नसतो केलेला, लाडानं वाढलेली असती, तुमच्या पुरीसारखीच अगदी प्रेमानं राहिलेली असती. तिला एवढं ज्ञान नसतं कसं संसार करायचं ती. पण हे कधी कळणार तुम्हाला? काही दिवस तिच्या सहवासात राहिलं, तिला जाणून घेतलं तरच तुम्हाला कळणार आहे. पण तसं तुम्ही करतच नाहीत. झालं दोन चार महिने तर सून दुश्मन बनली तुमची.